हे बघा मित्रांनो, आम्ही गावाला आलो आणि वारं सुटायला सुरुवात झाली. हे आमचं कुळदैवत आहे मित्रांनो, बोरगावचं. ते बघा ती परी परी दे मला ते पैसे. हे बघा मित्रांनो, हे चुलत्याचं घर आहे, छान बांधलंय, मोठं आहे. ते बघा तिथं परी लपून बसले. पैसे ते पैसे. हे बघा, हे मोठ्या चुलत्याचं घर आहे. आतमध्ये पण घर आहेत. हे का काका काकू तिकडे. हे आमचा भाऊ, हा तर माहितीच आहे अनिकेत. वारं बघा कसं सुटलं, किती भारी वातावरण झालंय, सगळं आभाळ आभाळ आलंय. हे बघा मित्रांनो, हे आमचे कुळदैवत आहे रानुबा. हे बघ बघा मित्रांनो, वारं बघा किती सुटतंय, एकदम थंड वातावरण झालंय, पूर्ण आभाळ बिभाळ आलेलं आहे. पाहू शकता पाहू शकता तुम्ही मित्रांनो, जिकडे बघा तिकडे वारं सुटतंय, किती भयानक वारं सुटतंय. झेंडे वगैरे कसे हलतायत बघू शकता. हे खालचा व्ह्यू आहे. आम्ही आलोय चुलत्याच्या घरावर आलोय, येऊन बसलोय बसलोय म्हणजे उभा आहेत. तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतोय वरती येऊन. पाहू शकता किती जबरदस्त वारे, झेंडे वगैरे कसे हलतात ते. आम्ही आलो आणि वारं सुटायला सुरुवात झाली. चला आता तुम्हाला जाऊ खाली जाऊन दाखवू, नाही वरीच दाखवू, थांबा. पाऊस सुरू होतो तुम्ही मी जाणार नाही खाली, थांबा. <laughs> त्याला बोलतोय झेंडे घे बरोबर, कसे हलताय दाखवते. किती भयानक सुटलंय. माझा मला पण पायात काटा घुसलाय, ते पण दाखवणार आहे तुम्हाला. मी या घरावरून त्या घरावर येऊ लागलो, पचकन काटा घुसला. दाखवतो मी, दाखवतो. या आला माझ्याकडे फोन. आता चला तुम्हाला दाखवतो माझा काटा. माझ्या काटा म्हणजे पायात घुसलेला. पाहू शकता मित्रांनो, किती छान वातावरण झालंय. बा आमचं गावचं आहे Gaon Borgaon. आणि मी मी बघा इकडून इथून त्या इथं जाणार होतो त्या घरावर. जाता जाता या काटा घुसले आम्हाला. बघा हा काटा घुसला, पाहू शकता पायामध्ये. मस्ती मस्ती, बाकी काय नाही. <laughs> मस्तीची सजा भेटली म्हणून मी गेलो नाही तिकडं. वारा येते ना, त्याच्यामुळे मी गेलो नाही त्या साईडला. वारं खूप सुटतंय, वारं डायरेक्ट खेचतंय माणसाला, त्यामुळं पाहू शकता तुम्ही वातावरण पहा मित्रांनो गावाकडचं. मी आलो आणि पाव वातावरणामधली बदली झाली बघा. आणि इथं आपला आपला झेंडा बाबांचा, जय भीम.
हा बघा, हा इथून उडी मारून येतोय. याला पण माझ्यासारखाच काटा घुसवायचा वाटतंय. <laughs> आला उडी मारून. बघू शकता तुम्ही मित्रांनो किती छान वातावरण आहे. तो काय बोलला का नाही का नुसतं कॅमेरा फिरवलाय?
व्हिडिओ काढतो
<laughs> क्या तो युट्यूबर का मॅनेजर बनेगा. हा हल्ली माझी आई उभा आहे. ही भावाने बाईक आणली आहे. ते आमच्या सासरू सासऱ्याची बाईक आहे.
बिचारा फसला
तो पण फसला, त्याला पण जायचं होतं पिपळगावाला, साखळगावाला, त्याच्या सासरवाडीला.
माझं
आणि माझं सासरवाडी पिपळगाव आहे, त्याचाही तुम्ही ब्लॉग बघितले असतील. हे बघा पावसामुळे पडला त्याला पण फसला. असंच आम्ही उभा आहेत, असंच आम्हाला वारं घेऊन जाईन असं वाटतंय आम्हाला. एवढं भयानक वारं सुटतंय, बघू शकता तुम्ही. झेंडा कसे फडकताय त्याचा अंदाज लावून तुम्ही हे बघा किती वारं सुटायला लागले. इथं झाडाचे जास्त रोशनी म्हणून ते दिसत नाही जास्त. हे कुत्रं आम्हाला बघायला आले बघा, त्याला आता आम्ही लय आणणार आहेत. आम्हाला भूक लागला, आम्ही नवीन होतो तेव्हा. नवीन म्हणजे आम्ही इथं जास्त येत नाहीत ना, त्यामुळं. हे सगळे आमचेच घर आहेत.
उडी काही
हे चुलत्याचं घर आहे, हे पण चुलत्याचंच आहे. माझं घर बघायचं तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आम आमचं घर. याच्यावर पत्रे वगैरे टाकायचे आहे, काम बिम झालं. आम्ही तर येत नाही ना मित्रांनो गावात, म्हणून आम्ही याच्यावर काय पत्रे वगैरे टाकलं नाही, पण टाकणार आहेत या एक दोन महिने लवकरच आम्ही त्याच्यावर पत्रेसुद्धा टाकणार आहे. कारण कधी गावाला आलं की इथं राहावं लागतं, त्यामुळं शेती वगैरे आहे, त्याच्यामुळं इथं यावं लागतं कधी पण. वातावरणामध्ये बदली बघा मित्रांनो किती भारी झाली. कधी पाऊस पडतो, कधी ऊन येतं, कधी हिवाळा येतो, कधी काही. हा
आता काय आणायला लागला
हे बघा मित्रांनो कसं धूळ उडायला लागले. तिथं कुत्रे मांजरे, कुत्रे बघा कसं काय करताय. तिथलचा हिरवागार ऊस आहे काय माहीत, काय काय काय
काय
हे ऊस आहे का काय माहीत नाही काय आहे. बघा
वादळ
चक्री बादल नाही तर हिरवागार. काय भयानक वारं मित्रांनो बघा. बापा ओढून जातो तर काय आणि बसला बघा परत काटा. <laughs> काट्यात घुसायला लागलेत नुसते वाऱ्याने उडत उडत. आणि इथं पण काटे त्या ह्याच्यावर डिस ह्याच्यावर ठेवलेत, त्या डिश अँटेनावर मान कोणी पण येतं. पत्रे मित्रांनो उडायला लागलेत, काय भयानक वारं सुटायला लागलाय बघू शकता.
उडायला लागले लोकांचे.
<laughs> अरे बापो, काय जातो का का त्याच्यावर काटे यासाठी ठेवलं, कारण माकडा विकडा येऊन तोडून बिडून घेऊन जातात म्हणून त्याच्यावर काटे ठेवले. झाडं बघा असे वाटते पडण्याच्या भीतीमध्ये आहेत. याचा वेगळाच ब्लॉक टाकून देतो आता, वारं सुटायचा. गावाकडचं वारं पाहू शकता, एवढं भयानक आहे गावाकडचं वारं.
तिकडं काय दिसत नाही बघ, तिकडं काय दिसत नाही.
इकडे सगळं गायब झालंय बघू शकता, माती उडू उडू सगळं अंधारा अंधारा झालाय बघू शकता. शेवटपर्यंत अंधारा अंधारा दिसतोय तुम्हाला तिकडं. आमचं आज गावाला जायचं कॅन्सल होतं वाटतंय. आमचं सासरं इकडे जायचं होतं दुसऱ्या गावी, गावाच्या गावी, त्याच्या सासरवाडीला, नाही याच्या सासरं नाही, याचं माहेर आजोळाला जायचं होतं, ते कॅन्सल होतं काय माहित आता.
ए आहे
बघू, हा वारं थांबलं तर जाऊ, कारण वारं थांबलं की पाऊस सुरू होणार, पाऊस सुरू झाला की मग काय जाता येणार नाही, कॅन्सल होणार, मग इथंच बसता येणार आम्हाला. आपला हाच ब्लॉग सुरू होणार आहे आता, पूर्ण वादळाचा ब्लॉग तुम्हाला भेटणार आहे आपल्या चॅनलवर. भेटणार आहे म्हणजे बघतायच तुम्ही,
फॅमिली भेटला, फॅमिली भेटला.
काउंट भेटला, कंटेंट भेटला. सगळं पाऊस पडला बघा, थेंब पडला माझ्या अंगावर एक, दिसणार नाही तुम्हाला. बघा झाडाचं खवळणं आणि वादळ सुटणं, झाडं हे खूप महत्त्वाची आहेत निसर्गासाठी. झाडच नसते तर माणसं कोणीच जगत नाही, कोणीच. म्हणून तर ग्लोबल वॉर्मिंग वाढली आहे. गरमी कधी होते, पाऊस कधी पडतोय, उन्हाळा कधी होतोय.
बघा पाण्यात पडला.
तेव्हा पाण्याचा थेंब सुरू झालाय, पाऊस पण सुरू होणार आहे अशी शक्यता दिसते. पत्रे उडून गेलेले आहे. पत्रा बघा इथं पडलाय मित्रांनो, आपल्या पत्रा ते इथं पडलाय. चला आता आम्ही खाली चालले, आमची आई वाढायला लागली, सोन्या सोन्या सोन्या. अरे झाड जाऊ देत नाही, अरे <laughs> कुठं बसलं तर झाड सोडायला लागलं. भयानक भयानक वादळ वारं सुटलं, भयानक. आमचा आज कॅन्सल आहे, आम्ही जाणार नाही आज, इथंच राहणार आहे. बसलोय मित्रांनो, उडून जायची भीती वाटते वारं. हे बघा हा खाली चालले, याला झाडं हाणायला लागले. चला मी पण जातो खाली. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट मध्ये कळवा. चला बाय, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघा मित्रांनो, पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. एकदम वारा संगते पाऊस खतरनाक. आम्ही आलो पावसाला सुरुवात अर्धा एक तासात.
आपल्या त्यांना होती बरं इथं काही.
हे बघा इथे सगळे बसलेत, आई सुलफी सगळे बसले. पाऊस पडतोय म्हणून सगळे बसले आतमध्ये घरात. लाईट पण गेली वाटतंय.
हो ना.
<laughs> अवघड आहे, लाईट वगैरे सगळीच गेली आहे. झाडाच्या फांद्या वगैरे कशा हलतायत. थोडं भयानक वातावरण बिघडलंय बघा. पावसात संगती वारं वगैरे सगळं सगळं चालू आहे. हे बघा मित्रांनो, पाऊस वगैरे थांबलेला आहे. किती स्वच्छ वातावरण झालेलं आहे बघू शकता तुम्ही. चला आता आपण जातोय अकोलीला, भावाच्या सासरवाडीला. चला बघा मित्रांनो, जुनं झाड हे मंदिर. चला आता शाळा वगैरे परत दाखवतोय. पाऊस पडल्यानंतर कसं झालं बघा, सगळं धुवून निघालं. चला आता आपण जातोय दुसऱ्या गावी. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलचं नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय. हे होतं माझं बोरगाव. बघा किती सुंदर व्ह्यू दिसतोय पूर्ण पाऊस पडल्यानंतरचा. पाहू शकता वातावरण तुम्ही, आभाळ अजून पण दिसतेच आहे. हे बघा शेतात बैलगाडी. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.